sangte tula, sangte tula, sangte tula श्रीहरी, sangte tula, sangte tula, sangte tula श्रीहरी, श्रीहरी बाळा हात जोडिते जा घरी, बाळा हात जोडिते जा घरी. sangte tula, sangte tula, sangte tula, sangte tula, sangte tula श्रीहरी, sangte tula श्रीहरी, श्रीहरी बाळा हात जोडिते जा घरी, बाळा हात जोडिते जा घरी. घागर घेऊन पाण्याशी जाता, घागर घेऊन पाण्याशी जाता, उ उभाच रस्त्यावरी, उभाच रस्त्यावरी, रस्त्यावरी बाळा हात जोडिते जा घरी, बाळा हात जोडिते जा घरी. sangte tula, sangte tula, sangte tula श्रीहरी, sangte tula, sangte tula, sangte tula श्रीहरी, श्रीहरी बाळा हात जोडिते जा घरी, बाळा हात जोडिते जा घरी. दही दूध घेऊन मथुरशी जाता, दही दूध घेऊन मथुरशी जाता, उभाच वाटेवरी, उभाच वाटेवरी, वाटेवरी बाळा हात जोडिते जा घरी, बाळा हात जोडिते जा घरी. sangte tula, sangte tula, sangte tula श्रीहरी, sangte tula, sangte tula, sangte tula श्रीहरी, श्रीहरी बाळा हात जोडिते जा घरी, बाळा हात जोडिते जा घरी. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने यशोदेचा हरी, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने यशोदेचा हरी, यशोदेचा हरी, हरी बाळा हात जोडिते जा घरी बाळा, हात जोडिते जा घरी. sangte tula, sangte tula, sangte tula, sangte tula, sangte tula श्रीहरी, sangte tula श्रीहरी, श्रीहरी बाळा, हात जोडिते जा घरी बाळा, हात जोडिते जा घरी बाळा, हात जोडिते जा घरी. हातात झारी यमुनेच्या तीरी, या कृष्णाची राधा प्यारी. हातात झारी यमुनेच्या तीरी, या कृष्णाची राधा प्यारी, या कृष्णाची राधा प्यारी, या कृष्णाची राधा प्यारी. हातात झारी यमुनेच्या तीरी, या कृष्णाची राधा प्यारी. गोपाल कृष्ण भगवान की जय.